नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. 19 जून शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन दोन ठिकाणी साजरा झाला. अर्थातच दोन्ही गटांनी तो साजरा केला. त्याच्यातली भाषणं आणि ती सगळी पाहिल्याच्यानंतर विशेषतः उद्धव ठाकरे गटाच्या बाबतीमध्ये की जो आरोप करण्यात येत होता की ज्या कारणामुळे शिवसेना फुटली, मूळ हिंदुत्वापासून तुम्ही दूर जाणे. दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना दाबण्याचं काम केलं, ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पालकमंत्री होते त्या ठिकाणी शिवसेनेची कामं कशी होत नाहीत ही तक्रार शिवसेनेची आता त्यांच्या बाजूनं निवडणूक लढवून निवडून आलेले परभणीचे खासदार संजय जाधव हेच सांगत होते तेव्हा. हे सगळं असताना सुद्धा ह्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ह्याचा परिणाम म्हणून काय झाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याही सरकारला आता 2 वर्ष पूर्ण होतात. हे ज्याला मिंधे सरकार म्हणतात, 50 खोके एकदम ओके म्हणतात, त्यांनी त्यांचे 2 वर्ष आता पूर्ण केलेले आहेत. या परिस्थितीमध्ये शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा होतो आहे आणि काही प्रश्न त्याच्या निमित्तानं गंभीर उभे राहत आहेत आणि त्याची कोणी चर्चा करायला तयार नाही. विशेषतः उद्धव ठाकरे गटाचे जे पाठीराखे आहेत, सगळे पत्रकार आहेत, ते ज्या पद्धतीचे कौतुक करतायत त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की 18ची असलेली शिवसेना 9 वर कसं काय आली, किंवा आपण असं तात्पुरतं मान्य करूया की दोन्ही गट एकत्र आहेत, दोघांची तुम्ही जागा एकत्र केल्या तरी 9 7 16 होतात, 18 होत नाहीत. पहिला जो मुद्दा गांभीर्यानं 58व्या वाढदिवसाच्या निमित्तानं, वर्धापन दिनाच्या निमित्तानं समोर येतो आहे की उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये जाऊन आणि मुस्लिम मतं मिळवून ज्या पद्धतीनं आपले 9 खासदार निवडून आणले त्याच्यावरती सगळ्यात जास्त जे प्रश्नचिन्ह उपस्थित केले तर त्यांच्याच पाठीराख्याकडून. अरविंद सावंतांनी ज्या पद्धतीने इफ्तार पार्ट्या म्हणजे नंतरचं काय, तर इफ्तार कसं म्हणता येईल त्याला, मुसलमानांना सगळ्यांना जेवण तुम्ही दिले का तर तुम्हाला मतदान केलं म्हणून. आज परिस्थिती अशी आहे की तुमचा फायदा घेऊन काँग्रेस 13वरती पोहोचली, तुमचा फायदा घेऊन शरद पवार 8 वरती पोहोचले. तुम्ही कुठं आहात? तुम्ही 18चे 9 वरती आलात ना. म्हणजे जनतेनं सुद्धा जी काही एकूण मतं मिळालेली आहेत ती एकनाथ शिंदेना जास्त मिळालेली आहेत. आणि इतकं सगळं मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण केलं, AIचा वापर करून खोट्या क्लिप फिरवल्या, एवढं सगळं काँग्रेसनी केल्याच्या नंतर सुद्धा उद्धव ठाकरे 9 वरती अडकले. एकनाथ शिंदेना महाराष्ट्रामध्ये इतकं महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण होतं जे नंतर निकालाच्या नंतर कळलं, त्याच्यातही त्यांनी स्वतःचे 7 खासदार निवडून आणले. ते काही स्वतः करिश्मा असलेले नेते नाही, तळागाळातले सर्वसामान्य कार्यकर्ते, त्यांच्यापाशी कुठलीही ताकद नव्हती. तुम्ही त्यांना इतक्या शिव्या घालत होते तरीही त्यांना मिळालेल्या विजयामध्ये कट्टर शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी विचारांची जी मतं आहेत ती जास्त आहेत. तुम्हाला मिळालेली मतं ही हिरवी मतं आहेत, हे जे सगळे सांगतायत, आरोप जो केला जातो त्याचं तुम्ही खंडन कुठं करू शकतात?
एक साधी गोष्ट आहे, म्हणजे शिवसेनेची स्थापना झाल्याच्या नंतर 1989 पर्यंत शिवसेना ही दखलपात्र राजकीय पक्ष नव्हता संख्येच्या दृष्टीनं. न त्यांचे आमदार निवडून यायचे न खासदार निवडून यायचे. 1989ला शिवसेनेनी भाजपबरोबर युती केल्याच्या नंतर पहिल्यांदा त्यांचे 4 खासदार निवडून आले लोकसभेला. पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली आणि नंतर विधानसभेची झाली 90ची. शिवसेनेची दखल राष्ट्रीय पातळीवरती घेतल्या गेली केव्हा? 1989ला 4 खासदार निवडून आले तेव्हा. तेव्हापासून तुम्ही आजपर्यंतचा हिशोब केला तर एकेकाळी तुमचे 18-18 खासदार निवडून आलेले होते. या राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये तुमचा म्हणजे नितीश कुमारांपेक्षा जास्त जागा तुमच्या होत्या. तुमचा पक्ष होता 2 नंबरचा भाजपच्या नंतरचा. इतकी सगळं महत्वाचं स्थान असताना राष्ट्रीय पातळीवरती तुम्हाला काहीतरी काय चमक दाखवायची संधी असताना शिवसेनेला ती कधीच दाखवता नाही आली. आणि आज परिस्थिती अशी आहे, उद्धव ठाकरे पासून वेगळं झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंनी 2 वर्ष सक्षमपणे मुख्यमंत्रीपद सांभाळून दाखवलं, काही न बोलता शांतपणे काम करून दाखवले, कार्यकर्त्यांना पर्यंत सगळा निधी कसा पोहोचू शकेल, सरकारी योजना सगळ्यांनी राबतील कशा, सगळ्याची काळजी घेतली. 7 खासदार निवडून आणलेले आहेत आत्ता सुद्धा या परिस्थितीमध्ये. 2 जण केंद्रामध्ये, 1 जण मंत्री झालेले आहेत केंद्रामध्ये. म्हणजे तुमच्यापासून जे स्वतःला मूळ शिवसैनिक म्हणून घेतात त्यांनी आपणच कसे मूळ शिवसैनिक आहोत ते एका अर्थाने सिद्ध केलं. शिवसेनेला भाजप बरोबर जाऊन पहिल्यांदा फक्त 4 खासदार निवडून आणता आले होते 1989ला. आणि पहिल्यांदा एकनाथ शिंदेंनी स्वतंत्रपणे प्रयत्न केला, कुठलंही पाठीमागं ग्लॅमर नाही, काय म्हणता येईल त्याला करिश्मा असलेलं नेतृत्व नाही, काहीही नसताना सुद्धा फक्त बाळासाहेबांचे आशीर्वाद आणि फक्त हे हिंदुत्वाचा विचार, कट्टर शिवसैनिक यांच्या जीवावरती तुमच्यापेक्षा दीडपटी दुप्पटीच्या जवळपास म्हणजे 7 खासदार निवडून आणण्यात त्यांना यश प्राप्त झालं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे आज तागायत. ह्याचं उत्तर पहिले उद्धव ठाकरेंनी द्यावं. प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या ठिकाणचा प्रादेशिक पक्ष प्रबळ झाला आणि त्यांनी स्वतःच्या जीवावर सत्ता आणून दाखवली, तसं शिवसेनेला का नाही जमलं? शरद पवारांवरती ही जशी टीका केली जाते तशी ती शिवसेनेवरती पण केला पाहिजे. ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमध्ये सलग 3 वेळा सरकार आणलेलं आहे. MK स्टालिननी आधी करुणानिधीचा करिश्मा असताना वडील गेल्याच्या नंतर स्वतःच्या जीवावरती तिथली सत्ता आणून दाखवलेली आहे. YS Jaganmohan रेड्डींनी आंध्र प्रदेशमध्ये सत्ता आणून दाखवली आहे. त्याच्यानंतर के चंद्रशेखर राव यांनी तेलंगणामध्ये सत्ता आणून दाखवली. ह्या सगळ्या पक्षांनी, मुलायम सिंगांच्या पक्षाने, तो एका अर्थाने प्रादेशिकच पक्ष आहे उत्तर प्रदेशमधला, त्यांनी स्वतःच्या जीवावर सत्ता आणून दाखवली. मायावतींनी 2007 मध्ये स्वतःच्या जीवावर सत्ता आणून दाखवली होती उत्तर प्रदेशमध्ये. हे प्रादेशिक पक्ष आपल्या आपल्या राज्यामध्ये सत्ता आणून दाखवतात. बिजू पटनायक म्हणजे बिजू जनता दलानी म्हणजे नवीन पटनायक यांनी तर सलग 24-25 वर्ष मुख्यमंत्री पद निभावलं होतं. प्रादेशिक पक्ष आपल्या आपल्या राज्यात बळकट करण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलं होतं. मग ते शिवसेनेला का नाही जमलं?
आज 58 वर्ष झाले आहे, त्याच्यामधले 35 वर्ष तर तुम्ही प्रत्यक्ष राष्ट्रीय राजकारणात पण आलेला आहात. 1989 पासून आजपर्यंत जर मोजलं तर 35 वर्ष व्हायला लागलेत. देशामध्ये 18 निवडणुका झाल्या, त्याच्यातल्या पहिल्या 8 निवडणुका सोडून दिल्या ज्याच्यामध्ये शिवसेना दखलपात्र नव्हती. सलग 10 निवडणुका, फक्त एक निवडणूक आत्ताची तुम्ही भाजपशिवाय लढली तर तुमच्या जागा एकदम अर्ध्या झाल्या. आणि जे भाजप बरोबर होते नव्याने गेलेले त्यांनी स्वतःच्या 7 जागा आणून दाखवल्या. भाजपच्याच 9 आल्या पण एकनाथ शिंदेच्या 7 जागा आल्या. इतकं शिवसेनेचं बळकट स्थान एकेकाळी होतं. तो हिंदुत्वाचा धागा होता, बाळासाहेबांच्या विचारांचा धागा होता, काँग्रेस विरोधाचा धागा होता. एवढं सगळं असताना हे न ओळखून असंगाशी संघ करायला गेल्याच्या नंतर तुमच्या तर जागा अर्ध्या झाल्या, पण तुमचा फायदा बाकीच्यांनी घेतलेला आहे. हे उद्धव ठाकरेंना कोण समजून सांगणार? आज अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे की उद्धव ठाकरेंचे जे 9 खासदार निवडून आलेले आहेत ते सगळेच्या सगळे उद्धव ठाकरेंकडे राहतील की नाही अशी शंका आहे. कारण की आता पुढे राजकारणात करण्यासारखं काहीच नाहीये. जर इंडिया आघाडीची सत्ता आली असती, काही निर्माण झाली असती शक्यता, तर हे खासदार तिथे राहिले असते, राहतील. आज अशी शक्यता आहे की त्या ठिकाणी काहीच होऊ शकत नाही. इंडिया आघाडीमध्ये जे नेहमीप्रमाणे गोंधळाची परिस्थिती आजही तशीच आहे. नाहीतर राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली काम करावं लागणार आहे. आणि काँग्रेसची नेहमीच अशी गोष्ट राहिलेली आहे की ज्या ठिकाणी काँग्रेस बळकट होती त्या ठिकाणी ती आपला जो सहकारी असलेला प्रादेशिक पक्ष होता त्यांचं पूर्णपणे त्यांची माती करून टाकते. कर्नाटकामध्ये ज्या HD Kumaraswamy यांना पाठिंबा देऊन मुख्यमंत्री बनवलं होतं त्या ठिकाणी नंतर आता काँग्रेस स्वतःच्या जीवावरती बहुमतानं राज्यामध्ये सत्तेवरती आलेली आहे. हीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. उद्धव ठाकरे याचं काय उत्तर देतील? काँग्रेस एक होती, त्यांचे 13 खासदार निवडून आलेले, त्याच्या जीवावरती आता नाना पटोले आणि बाकीच्यांनी जास्त जागा मागायला सुरुवात केली. नव्हे, त्यांनी आता अटी घालायला सुरुवात केलेली आहे. एकत्र पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोले फिरकलेच नाहीत, आपल्या कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेत बसले. उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं. आता या महाविकास आघाडीमध्ये तुम्ही आता मोठा भाऊ उरलेले नाहीयेत, तुमच्यापेक्षा काँग्रेस वरचढ ठरलेली आहे त्या ठिकाणी. आणि ह्या काँग्रेसनी उद्या जर या पद्धतीने स्वतःच दावा खरा करायचा ठरवलं किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपसामध्ये ऍडजस्ट करून घेतलं, सगळ्या जागा वाटप करून घेतल्या, तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गटाला जागा काय शिल्लक राहते? आज तुम्हाला त्यांच्या बरोबरीनं मुसलमानांची मतं घेता आली, त्याच्यामुळे तुम्हाला हिरवी सेना म्हणून हिणवलं जात आहे. उद्या जर त्यांनी साथ सोडली तर तुम्ही काय करणार आहात हा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे भाजप बरोबर जाऊन आपलं जे काही छोटं मोठं हित साधायचं ते साधतील किंवा ते अजूनही मुख्यमंत्री पदावरती आहेत.
अडचण ही आहे की ह्या सगळ्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंना काय मिळणार आहे? जेव्हा विधानसभा निवडणूक होतील, शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे आणि शिवसेनेचे दोन तुकडे झालेत आणि दोघांची मिळून संख्या फक्त 16 आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, शिवसेनेचा हा स्थापना दिवस आनंद उल्हास कुठेची ना, दोघांचे भांडण तुकडे हो दोन कोणा संगे कोण कळेची ना, दोघांचे मिळून खासदार 16 कार्यकर्ता भोळा हिरमुसे, शिंदेची भगवी म्हणून बरवी बाटकी हिरवी उद्धवाची, शिवसेनेच्या या झाल्या दोन फोडी भांडणात गोडी दुसऱ्यांना, कमळाच्या संगे एक भोगी सत्ता सेक्युलर पत्ता दुजा खेळे, कांत म्हणे संपे पूर्वीचा दरारा करीती खरारा वारस हे, करीती खरारा वारस हे. शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत. 58व्या वर्धापनाच्या दिवशी परिस्थिती अशी आहे की एक तुकडा भाजपच्या कृपेने सत्ता उपभोगतो आहे आणि दुसरा तुकडा तथाकथित सेक्युलर पक्षाच्या कृपेने काहीतरी छोटी मोठी आपली जागा, जास्त जागा तुम्हाला मिळालेल्या असताना सुद्धा तुम्हाला जास्त जागा जिंकता आलेल्या नाही आणि काँग्रेसला कमी जागा मिळालेल्या असताना सुद्धा काँग्रेसने जास्त जागा जिंकून दाखवलेल्या आहेत. म्हणजे ही परिस्थिती अशी आहे, यापूर्वी सुद्धा भाजपबरोबर शिवसेनेला जास्त जागा लढवायला मिळत होत्या विधानसभेमध्ये विशेषतः, आणि त्यांना कधीच जास्त जागा जिंकता येत नव्हत्या. आज परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये गेल्याच्या नंतर पण हेच झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुमचा फायदा दुसरे करून घेतात पण तुम्हाला दुसऱ्यांचा फायदा करून घेता येत नाही. विशेषतः उद्धव ठाकरेंची गोची येऊन बसली, मग निदान एकनाथ शिंदेना हा तरी फायदा आहे की त्यांचा मतदार ज्या हिंदुत्ववादी विचारांचा आहे त्याच विचारांबरोबर त्यांनी युती केलेली आहे. आज ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे सांगत होते की मुख्यमंत्रीपद मिळवलं, मग त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलेलं आहे आणि त्यांनी ते 2 वर्ष टिकून दाखवलेलं आहे. तुमच्या वेळेस तरी कुरबुरीन बाकीच्या गोष्टी चालू होत्या, तुम्ही फोन उचलत नव्हते आणि बाकीच्या काँग्रेसच्या यांच्या तक्रारी होत्या. इथे कोणीच तक्रार केलेली नाही आहे, ना भाजपने तक्रार केलेली आहे, ना एकनाथ शिंदे गटाने तक्रार केली, ना अजित पवार गटाने तक्रार केलेली आहे. शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा झाला, त्यांचा जो दरारा होता तो काही शिल्लक राहिला नाही आणि त्यांचे वारस म्हणून घेणारे आता दुसऱ्यांचा खरारा करणे, ज्याला घोड्याचा खरारा करणे म्हणतात ना, तशी परिस्थिती आहे. 58व्या वर्धापन दिनी शिवसेना नावाच्या एका प्रादेशिक पक्षाचा दरारा संपून जाणे ही गोष्ट निश्चितच क्लेशकारक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.